नमस्कार. मध्यंतरी एका यूट्यूब चॅनलवर ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची मुलाखत पाहिली. हां, ते कुठल्या TV चॅनलवर बोलले असते तर मी त्याविषयी भाष्य केलं नसतं. बहुतेक वेळा मी यूट्यूबवर आलेल्या किंवा यूट्यूब फेसबुकवर आपलं मत व्यक्त करणाऱ्या माजी पत्रकारांच्या विषयी बोलत असतो. म्हणजे मला काही पत्रकारितेत स्वतःची मतं लेखातून मांडणाऱ्या पत्रकारांच्या विषयी काही बोलायचं नाही आहे. HMVनी आपापल्या पद्धतीने ज्याची सुपारी मिळाली आहे त्याचा बँड वाजवावा, आपल्याला काय फारसं त्याच्याविषयी आक्षेप असायचं कारण नाही आहे. पण हा बँड वाजविताना लेखात बरं का, बातम्यात नाही. बातम्यात कराल तर आम्ही बोलणार, कारण बातमी ही जनतेसाठी प्रकाशित केलेली असते आणि लेख हा त्यांचं त्यांनी लिहिलेला असतो, म्हणून मी लेखाविषयी फारसं बोलत नाही, वाचतो कोण बोलायला. पण सोशल मीडियामध्ये मात्र जे व्यक्त होतात त्याच्याविषयी बोलावं लागतं. आजकाल यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरचे लाईव्ह हे जास्त चालू लागलेत. कित्येकांना हेही जमत नाही, हा भाग सोडून द्या, करतात चालू चॅनल पण होत नाही. त्याला जे साथ होत नाही म्हणजे सातत्य लागतं, सगळ्या गोष्टी लागतात, त्या होत नाहीत काही जणांच्याकडून, त्यामुळे ते बंद पडतं मध्येच. निखिल वागळेंनीही आपलं ओरिजिनल चॅनल सुरू केलं होतं, पण अधूनमधून लहर आली की, इच्छा झाली की, मुद्दा सुचला की ते बोलत राहतात. छान बोलतात, आवडतं त्यांचं बोलणं ऐकायला, म्हणजे बोललेलं ऐकायला. मुद्दा आवडतो पटतो हा भाग वेगळा, पण बोललेलं ऐकायला आवडतं. कधी कधी काय असतं, जे संध्याकाळच्या वेळेला आमच्या बाजारात बाजार संपला, म्हणजे मी रेणापूरचा आहे म्हणून मला माहित आहे, बाजार संपला की बाजारच्या दिवशी कामगारांना असते सुट्टी, त्या दिवशी मिळायची पगार, शुक्रवारचा दिवस पगार मिळायची. आणि मग एखाद्या दुकानात बसून निवांत संध्याकाळच्या वेळेला बाजार संपला की रस्त्याने येताना लोक बघण्याचा एक आनंद असायचा. म्हणजे मिळालेली पगार, भाजीपाला घेतलेला, जिलबी भजे पोरांसाठी घेतलेले, गरज असेल तर एखादा ड्रेस घेतलेला, वह्या पुस्तकं काही आवश्यक त्या सगळ्या बाजार भरून झाला की मग बाजाराच्या कोपऱ्यावर असलेल्या एका दुकानात जाऊन 20 रुपये किंवा 25 रुपयाची टाकली की मग जी पालखी झुलत झुलत निघायची, जे बोलत जायचे ना, ते ऐकण्यातला आनंद वेगळा असायचा. ते तसलं ऐकायचा आनंद भारीच असल्यामुळं शक्यतो निखिल वागळेंचे व्हिडिओ मी, म्हणजे गाव सुटला, बाजार सुटला, ते ऐकणं सुटलं तर त्याचा आनंद इथे घेत असतो, तो घेत होतो.
तर त्या एका यूट्यूब चॅनलवर निखिल वागळे बोलत होते. खूप नमनाला गडावर तेल नको, सरळ मुद्द्यावर येऊ. निखिल वागळे बोलत होते आणि बोलता बोलता असं म्हणाले की भाजपवाले खूप स्वार्थी आहेत. आणि आयुष्यात पहिल्यांदा मला मुद्दा पटला निखिल वागळेंचा, खूप स्वार्थी आहेत, ते सत्तेसाठी काहीही करतील, याही वाक्याशी मी सहमत आहे. सत्ता मिळावी म्हणून ते कोणालाही घेतील, याही वाक्याशी मी सहमत आहे. पुढचंही वाक्य ते म्हणाले, त्याही वाक्याशी मी सहमत आहे. निखिल वागळे असं म्हणाले की कदाचित पुढच्या टप्प्यात उद्धव ठाकरेला पण भाजपवाले सोबत घेतील, राज ठाकरेला पण भाजपवाले सोबत घेतील आणि उद्धव ठाकरे पण जातील, राज ठाकरे पण जातील. हे मी नाही म्हणत आहे, निखिल वागळे म्हणतायत. आणि मी त्या मताशी सहमत आहे हो निखिल वागळे यांच्या, माझा अजिबात त्या मताला विरोध नाही आहे. होईल कदाचित उद्धव ठाकरेंना लक्षात येईल की आपण ज्यांच्या नादी लागलो होतो काँग्रेसवाल्यांच्या आणि काकाच्या, ते तर आपलीच खोदायला निघाले होते, त्याच्यापेक्षा भाजप सोबत गेलेलं बरं. आणि भाजपवाले विचार करतील की आपली सत्ता अजून चांगली टिकवण्यासाठी आलं तर बिघडलं कुठे, नाहीतरी आधी सोबत होतेच की. त्यामुळं भाजपवालेही सत्तेसाठी स्वार्थी आहेत, ते घेऊ शकतात आणि हे सत्तेसाठी हबाबलेले आहेत, जाऊ शकतात. हे दोन्ही जितकं खरं आहे त्यात मला एक प्रश्न असा पडला, निखिल वागळेंच्या वाक्याला रिडिंग बिटवीन the lines वाचावं लागतं, ऐकावं लागतं, पाहावं लागतं. ते उद्धवला घेतील, राजला घेतील, शरद पवारांना घेतील, सगळ्यांना घेतील, कोणते पत्रकार पण जातील, कदाचित कुमार केतकर जातील, कदाचित पुन्हा तिकडून ते खासदार होतील, सगळं होईल. भाजपवाले सगळ्यांना घेतील पण निखिल वागळेला काही घेणार नाही तो. हे तर दुःख निखिल वागळेंचं नव्हतं ना. सगळ्याला घेतायत पण मला काही घेत नाहीत असा हात करत ते, मला काही घेत नाहीत, मला जाण्याची इच्छाही नाही असं निखिल वागळे कदाचित म्हणत असतील. कोण घेईल, कोण घेईल, का घेईल? निखिल वागळेंना आपल्या महानगरसाठी घेऊन बघितलं, काय झालं? बंद पडलं. निखिल वागळेला IBN समूहाने लोकमतला सोबत घेऊन IBN Lokmat हे भव्य दिव्य चॅनल निखिल वागळेंच्या ताब्यात दिलं, काय झालं? बंद झालं. पुढे निखिल वागळे या नावाने चॅनल चालू शकेल म्हणून महाराष्ट्र वन नावाचं एक चॅनल काढलं गेलं, काय झालं? आठवतंय चॅनलचं नाव तरी तुम्हाला? बंद झालं. निखिल वागळेला घेऊन मी मराठी चॅनलने एक शो सुरू केला, काय झालं? मालक आत गेला, चॅनल बंद पडलं.
निखिल वागळेंना घेऊन TV9नी एक शो सुरू केला. TV9ला कळलं यांना घेतलं की दुकान बंद होतं, शो बंद केला. कुठेही जा बंद होतो. निखिल वागळे महाविकास आघाडीची सत्ता आल्याबरोबर उद्धव ठाकरेंचं कौतुक करू लागले, शरद पवारांचं कौतुक करू लागले, भाजपला शिव्या घालू लागले. काय झालं? महाविकास आघाडी बंद पडली. सत्तेतून गेले, तटा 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 तुटले. सुटलेल्या पोटा ढेरीच्या माणसाच्या जुन्या शर्टाला घातल्यावर असं ते पोट उघडं दिसत, पट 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 गुंड्या, बटन नाही म्हणत मी, गुंड्या तुटतात पटापट पटापट पटापट. तसे एक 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 माणसं तुटले. म्हणजे एकनाथ शिंदे गेले, तानाजी सावंत गेले, उदय सामंत गेले, सावंत, सामंत, शिंदे, भुसे, कोणीच नाही उरलं ना, कोणी नाही उरलं उद्धव ठाकरेंकडे. हे उद्धव ठाकरेंच्याकडे गेले होते. त्या काय ती बाळासाहेब ठाकरेंची काय स्मारक करायचं म्हणून त्याची एक समिती स्थापन केली ती, आणि त्याच्या समितीवर हे घेतलं होतं. काय झालं? गेलं. स्मारकाचं काय चाललंय माहित नाही, ते किती पूर्ण झालंय, कधी काय होणार आहे, कसं होणार आहे, काहीच कळत नाहीये. त्यांना समितीवर आता आहेत की नाही ते माहित नाही. त्यांचा पक्ष नीट राहिला नाही. उद्धव ठाकरेच्या सोबत गेले, चिन्ह गेलं, पक्ष गेला, माणसं गेले. झालं काही त्याचं IBN Lokmat, मी मराठी, महानगर झालं ना. उद्धव ठाकरेला घेतल्यावर ज्यांचं वाजलं ते पवारांचं कौतुक करू लागले. पवारांचं काय झालं? अजित पवार गेले, तटकरे गेले, धनंजय मुंडे गेले, भुजबळ गेले, सत्ता गेली, पक्ष गेला, चिन्ह गेलं. हे आले की कार्यक्रम वाचतो. भाजपवाल्याला माहित आहे ना, कशाला उगच, त्यापेक्षा राज उद्धव घेतलेले परवडले. ज्यांना कळलंय कोणाच्या नादी लागलं की गडबड होते, त्या नादी लागल्यावर कशा करता भाजपवाले यांना घेतील? नाही ना घेणार. जाता जाता एक गोष्ट सांगू, तुम्हाला माहित आहे, चांगली माहित आहे, बऱ्याच वेळेला सांगितली आहे. आमच्या गावात एक नाऱ्या होता. नाऱ्याला वाईट बोलायची सवय होती. नाऱ्यानं जे बोललंय ते खरं व्हायचं. नाऱ्या अपशकुनीच बोलायचा. त्या अपशकुनी बोलणाऱ्या नाऱ्याला गाव कधीच चांगल्या कार्यक्रमात बोलवत नव्हतं. एके दिवशी गावच्या मोठ्या माणसाचं लग्न, पाटलाचं लग्न बाहेरगावी होतं. पाटलाच्या घरचं लग्न बाहेरगावी होतं. मग ते पाटलाच्या लग्नात जायचं म्हणून नाऱ्या तयार झाला आणि आला गाडीजवळ. पाटील म्हणले सगळा गाव येईल पण तू नाही यायचा.
ते म्हणले मी का नाही हो? नाही नाही म्हणले तुझं काही खरं नाही, तुझी जीभ नीट नाही म्हणले, तू काहीतरी बोलतोस आणि ते पुन्हा खरं व्हायचं, रिकामा ताण मागं लागायचा, त्याच्यापेक्षा तुझ्यासारखा माणूस सोबतच नको, तुला घ्यायलाच नको, सोबत घ्यायलाच नको. ते म्हणला घ्या ना, असं असते कुठं, घ्यायला पाहिजे. त्याने नाही रे बाबा तुझ्या पाया पडतो, तू नको येऊ, तू आपला गावात राहा, काय बोलू पण नको, काहीच करू नको, तू गावात राहा, तू आहेस तिथेच बरा आहेस, तुझंच ओरिजिनल चलव, उगा आमच्यात येऊन नको अजून काही करू. ते म्हणला पाटील गळ्या शपथ म्हणलं, गळ्या शपथ काही सुद्धा बोलत नाही. नाही नाही म्हणजे तू बोलतोस. ते म्हणला पाटील हे बघा, गळ्याची शपथ घेतो, आईची शपथ घेतो, लेकराची शपथ घेतो, मी काही सुद्धा बोलत नाही. म्हणला तिकडं मांडवाला आग लागू, नाहीतर नवरी रांड कुणाचा हात धरून पळून जाऊ, मला काय करायचंय म्हणला, मी काही बोलत नाही. काय शिल्लक ठेवलं बोलायचं, काय शिल्लक ठेवलं? म्हणून पाटील सोबत घेत नव्हते. एक वेळ उद्धव ठाकरे परवडले, राज ठाकरे परवडले, शरद पवार परवडले, पण निखिल वागळे नको असं भाजपला वाटत असलं पाहिजे. आणि तेच दुःख त्या यूट्यूब चॅनलवर निखिल वागळेंनी व्यक्त केलेलं आहे. नमस्कार.